एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
आहे. कारण सद्यस्थितीत आम्ही सगळे संपावर असल्यामुळे माता मृत्यू, बालमृत्यू याचे प्रमाण वाढलेले असून याला सर्वस्वी जबाबदार शासनच असणार आहे.
NHM आरोग्य कर्मचाऱ्यांना शासन सेवेत समायोजन म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअलवरून पर्मनंट करण्यासाठी 14 मार्च 2024मध्ये सरकारकडून GR काढण्यात आले होते. परंतु सव्वा वर्ष झाले असून अजूनपर्यंत शासनाकडून GRची अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्यामुळे मागील किती दिवसापासून NHM म्हणजे नॅशनल हेल्थ मिशनचे नर्सेस आणि इतर कर्मचारी हे राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती आणि एकता संघ महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने गेल्या 22 दिवसापासून बेमुदत राज्यव्यापी काम बंद आंदोलन करत आहे. तरी देखील अजूनपर्यंत शासन आणि प्रशासनाकडून काही निरोप आलेला नाहीये. NHMचे कॉन्ट्रॅक्च्युअल आरोग्य कर्मचारी ज्यांना 10 वर्ष पूर्ण झाले आहेत त्यांचा शासन सेवेत समायोजन करण्यात येईल असा GR मागच्या वर्षी काढण्यात आला होता, परंतु अजूनपर्यंत त्याची अंमलबजावणी करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे GRच्या त्वरित अंमलबजावणीसाठी महाराष्ट्रभर आणि अमरावती येथे जिल्हा परिषदाच्या बाहेर आरोग्य कर्मचाऱ्यांकडून बेमुदत काम बंद आंदोलन करण्यात येत आहे. शहरात एकूण 1300 आरोग्य कर्मचारी आणि सर्वाधिक मेळघाट येथील आरोग्य कर्मचारी आंदोलनावर बसले आहेत. त्यामुळे शहरातील जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा रुग्णालय आणि सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची आरोग्य सेवा मंद गतीने सुरू आहे. यामुळे रुग्णांचे हाल होताना दिसत आहे. OPD, accident patient, operation अशी सगळी महत्त्वपूर्ण आरोग्य सेवा संथ गतीने सुरू आहे. उपचार हा त्वरित द्यावा लागतो, परंतु शासन आणि प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे रुग्णांना उपचार उशिरा मिळत आहे.
छत्तीसगड हे राज्य आहे, त्या राज्यामध्ये NHM कर्मचाऱ्यांचा जो संपामध्ये इतका मोठ्या प्रमाणात त्यांचं रस्त्यावर आलेले आहेत आणि पूर्ण त्यांनी छत्तीसगड कसं आरोग्य व्यवस्था कशी कोलमडली आहे. जर आमच्या मागण्यांना महाराष्ट्र सरकारने न्याय दिला नाही तर उद्या छत्तीसगडच्या धर्तीवर आपल्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन होऊ शकते, याला सर्वस्वी जबाबदार हे शासन राहील.
शहरातील आरोग्य सेवाच नव्हे तर मेळघाटातील आरोग्य सेवा देखील कोलमडली आहे. मेळघाटात जिथे आरोग्य सेवेची अत्यंत गरज आहे तेथील आरोग्य कर्मचाऱ्यांना शासनामुळे बेमुदत कामबंद आंदोलन करावं लागत आहे. एवढेच नाही तर सणासुदीच्या पार्श्वभूमीवर NHMच्या नर्सेस गेल्या 22 दिवसापासून आंदोलन करत आहे. त्यावेळी त्यांनी हरतालिकेची पूजा देखील आंदोलनस्थळी केली आणि गणपतीत देखील आपलं घर सोडून आंदोलनावर बसले होते. NHM आरोग्य कर्मचाऱ्यांचं आंदोलन राज्यव्यापी सुरू असून सरकारने मागण्या पूर्ण न केल्यास मुंबई येथे हजारोच्या संख्येत आंदोलन करायचा इशारा राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीकडून देण्यात आला आहे.
मी कल्पना दुद्याल, शहर लेखा व्यवस्थापक, अमरावती महानगरपालिका.
आम्ही 19 ऑगस्ट 2025 पासून राष्ट्रीय आरोग्य अभियानातील सर्व अधिकारी कर्मचारी सध्या संपावर आहेत. 14 मार्च 2024 रोजी शासनाने समायोजनाचे जे जीआर काढलेले आहे, त्या जीआरची आज तागायत अंमलबजावणी झालेली नाही आहे. त्यामुळे आपण आज आंदोलनाचा 19वा दिवस ना, 19वा दिवस आहे, तरी आम्ही आज आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कंटिन्यू संपामध्ये आहे. आमच्या सर्व अधिकारी कर्मचारी जे जिल्हा परिषद असू दे, डिस्ट्रिक्ट जनरल हॉस्पिटल असू दे किंवा वुमेन्स हॉस्पिटल असू दे, सगळ्या येथील सर्व स्टाफ संपावर असल्यामुळे पेशंटला व रुग्णांची भरपूर गैरसोय होत आहे. परंतु सध्या शासनाने या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आमच्या संघटनेची एकही मिटिंग किंवा एकही सभा लावलेली नाही आहे. यामुळे आमच्या आर्थिक आणि शारीरिक आणि मानसिक सगळ्यावर परिणाम होत आहे. आमच्या कुटुंबाचे काही बरे वाईट झाले किंवा आमच्या आर्थिक प्रश्नामुळे आमचे कुटुंब जर रस्त्यावर आले, याची संपूर्ण जबाबदारी शासनाची असणार आहे. तसेच या व्यतिरिक्त जे रुग्णांना त्रास होत आहे, त्या रुग्णांचे जर हाल झाले तर याचीही जबाबदारी संपूर्ण शासनाची असणार आहे. कारण सद्यस्थितीत आम्ही सगळे संपावर असल्यामुळे माता मृत्यू, बालमृत्यू याचे प्रमाण वाढलेले असून याला सर्वस्वी जबाबदार शासनच असणार आहे. त्यामुळे शासन आमच्या 14 मार्च 2024चा जो जीआर निघालेला आहे, त्या जीआरची त्वरित अंमलबजावणी करावी. जो आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे, या आंदोलनमध्ये किंवा या आठवड्यामध्ये हा निर्णय झाला नाही तर आम्ही सगळेजण मुंबईमधील आझाद मैदानावर हे आंदोलन करू आणि आमरण उपोषण करणार आहे. तरी शासनाने लवकरात लवकर आपला निर्णय आणि आमच्या सर्व मागण्यांना न्याय द्यावा ही विनंती.